मरार_माळी बहुउद्देशीय विकास संस्था द्वारा आयोजित मध्य प्रदेश सरकारमधील माजी मंत्री शाहिद लिखितरामजी कावरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त समाजातील 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुण गौरव सोहळा मधुरगड पेठ येथे वर्रेकर सभागृह येथे संपन्न झाला. यावेळी डॉक्टर्स, उद्योजक व ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या दरम्यान उपवर वधू युवक युवती परिचय संमेलनाचे आयोजन करून ओळख परिचय करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून त्यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष गुलाबराव माने, उद्घाटक प्राध्यापक श्रीकृष्ण बनसोड यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
दर्शन करण्यासाठी अंबादेवीचं म्हणजे एक कॅबिनेट मिनिस्टर पायी पायी जाऊन देवीचं दर्शन करायला जातोय. महाराष्ट्रातील मंत्री असे नाही, महाराष्ट्र मंत्री त्यांचा अहंकार त्यांच्याकडे येतो, त्या स्वाभिमान जागृत होतो, त्यांना मागे पुढे जावा जावा पाहिजे असते. पण लिखीरामजी कावरे असं व्यक्तिमत्व आपण त्यांचा जो अतिरेक्यांनी त्यांचा जो खून केला, कार्यक्रम झाला काही वेळ तुम्हाला आठवत असेल, गतवर्षी आपण आकळी रोडवरील त्यांच्या मंदिरात कार्यक्रम घेतला होता. आणि आज तो दिवस आलाय, आपण या गावामध्ये हा कार्यक्रम करत आहोत. या सगळं
मरार_माळी बहुउद्देश विकास संस्थेच्या वतीने आज दिनांक 25/12/2023 या रोजी समाजाचा विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक आणि परिचय संमेलन अमरावतीमध्ये विदर्भ क्षत्रिय माळी शिक्षण संस्थेच्या सभागृहात संपन्न होत आहे. तर या कार्यक्रमाला बरेचसे मुलामुलीची उपस्थित, ज्येष्ठ नागरिक आणि पाहुणे मंडळीची बरीचशी उपस्थिती आहे.